हाय फ्रेंड्स, आज आपण बनवणार आहोत मिसळ. तर मिसळसाठी लागणारे साहित्य: कांदा, टोमॅटो, अद्रक, लसूण, कोथिंबीरची पेस्ट आणि खोबरं. तर कांदा टोमॅटोची पेस्ट करून घेणार आहोत आणि खोबरं पण भाजून पेस्ट करून घेणार आहोत, मिक्सरला वाटून घेणार आहोत. तर आपण गॅसवरती पातेले ठेवणार आहोत. पातेलं गरम झाल्यानंतर त्यामध्ये तेल टाकणार आहोत, दोन ते तीन चमचे. तेल गरम झाल्यानंतर आपण टाकणार आहोत जिरे मोहरी. जिरे मोहरी टाकल्यानंतर ती जिरे मोहरी तडतडू देणार आहोत. ती जिरे मोहरी तडतडल्यानंतर आपण केलेले अद्रक लसूण कोथिंबीरची पेस्ट टाकणार आहोत. ते पेस्ट टाकल्यानंतर ती पेस्ट चा चांगली सोनेरी रंगावरती परतून घेऊन त्यानंतर आपण वाटून घेतलेले खोबरं टाकणार आहोत. भाजून वाटून घेतलेले खोबरे टाकणार आहोत. ते टाकल्यानंतर ते पण चांगले सोनेरी रंगावरती भाजून घेणार आहोत. मी टाकते बघा आता खोबरं भाजलेलं. ते ते टाकल्यानंतर चांगले सोनेरी रंगावरती परतून घेऊन आपण केलेली कांद्याची आणि टोमॅटोची पेस्ट टाकणार आहोत. ती पेस्ट टाकल्यानंतर ती पण चांगल्या प्रकारे परतून घेणार आहोत. ती परतल्यानंतर आपण टाकणार आहोत मीठ, हळद, लाल तिखट, काळी काळं तिखट आणि गरम मसाला. गरम मसाला हे सर्व टाकून आपण हलवून एक एकजीव करून घेणार आहोत मसाले. ते मसाले थोडेसे चिकटू नयेत म्हणून आपण त्यात टाकणार आहोत मीठ, पाणी पाणी ॲड करणार आहोत, जेणेकरून आपले आपले मसाले करपणार नाहीत किंवा पातेल्याला चिकटणार नाहीत, त्यामुळे ॲड करणार आहोत. आता चवीनुसार मीठ, मिरची टाकून घेणार आहोत आपण. हे बघा, आता मी सर्व जिन्नस एकत्र करणार आहे. आता मी टाकणार आहे अंबारीची चटपट मसाला मसाला आणि कांदा लसूण मसालाच आहे तो. नंतर आपण टाकणार आहोत सवाईचा मिसळ मसाला टाकणार आहोत. त्याच्यामुळे चव खूप छान येते आणि खूप सुंदर मिसळ होते आपली, खायला पण खूप छान लागते. एकदम सो सोप्या पद्धतीमध्ये आपली मिसळ बनवून तयार आहे. तर आपण आता टाकणार आहोत थोडंसं पाणी. मसाले आपले चिकटत होते त्यामुळे थोडंसं पाणी ॲड करणार आहोत. थोडंसं पाणी ॲड करून मसाले परत आपण तेलामध्ये मंद आचेवरती फ्र फ्राय करून घेणार आहोत. आणि हे बघा, आता आपण खूप सुंदर टेक्स्चर येईल आता याला. ते एकदम हे बघा आता किती सुंदर दिसते मिसळ तरी आपली. आता यामुळे तरी पण खूप छान येणार आहे. आता आपण टाकणार आहोत मोड आलेली मटकी. मटकी टाकून परत आपण एकजीव करून घेणार आहोत. मटकी पण तेलामध्ये फ्राय होऊ देणार आहोत चांगल्या प्रकारे. नंतर आपण यामध्ये गोड गरम पाणी टाकणार आहोत. गरम पाणी टाकल्यामुळे आपली चव बिघडत नाही, आहे तशीच राहते. हे बघा, आता मी टाकते गरम पाणी. आणि गरम पाणी आपल्याला लागेल तसे आपल्याला भाजी किती करायची आहे त्यावरती आहे आपले. टाकून परत नंतर आपली हे बघा किती सुंदर कट आलेला आहे, किती छान दिसते आपली तरी. आता आपण चिरलेली कोथिंबीर टाकणार आहोत आणि मग नंतर आपली मिसळ खाण्यासाठी तयार आहे. एका बाउलमध्ये एका प्लेटमध्ये घेऊन मिसळ फरसण फरसण घ्याय टाकून त्यावरती मटकी टाकायची आणि तरी टाकून आपली मिसळ खाण्यासाठी तयार आहे.